नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Satana तसेच मुंगसे येथील आजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती Satana येथील आजचे 1 जानेवारी 2024 येथील गावठी कांद्याचे बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2465 रुपये, सरासरी भाव होता 1895 रुपये, कमीत कमी भाव होता हा 1400 रुपये आणि खाद होती 695 रुपये. तसेच आवक होती 35 नग. तसेच लाल कांद्याचे आजचे बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2130 रुपये, सरासरी 1750 रुपये आणि कमीत कमी भाव होता 230 रुपये आणि आजची लाल कांद्याची आवक होती 175 नग. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार मुंगसे येथील आजचे लाल कांद्याचे बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2082 रुपये, सरासरी होता 1900 रुपये आणि कमीत कमी 700 रुपये. तसेच आवक होती 350 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.
अशाच शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजार भाव व कांद्याविषयी बातम्या आणि वेगवेगळ्या पिकाचे बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.